आग्रा येथे छत्रपती शिवाजी महाराजांचे भव्य स्मारक उभारणीची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शिवजयंती दिनी केली होती. या स्मारकाच्या उभारणीसाठी कार्यान्वित व निधीची जबाबदारी राज्याच्या पर्यटन विभागाकडे देण्यात आली. याबाबतचा शासन निर्णय एकवीस मार्च रोजी निर्गमित करण्यात आला. या निर्णयामुळे भव्य स्मारकाच्या उभारणीस येत्या काळात गती लाभणार आहे. स्मारक उभारणीसाठी पर्यटन मंत्री यांच्या अध्यक्षतेखाली इतिहास तज्ज्ञ तसेच जाणकार तज्ज्ञांची समिती स्वतंत्रपणे स्थापन करण्यात येणार आहे. या भव्य दिव्य प्रकल्पासाठी निधी उपलब्ध करून देणे, जमिनीचे हस्तांतर करणे आणि संबंधित बाबींची जबाबदारी पर्यटन विभागाला सोपवण्यात आली. या विभागाअंतर्गत महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळ कार्यान्वित यंत्रणा म्हणून काम पाहणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज आणि बाळराजे शंभूराजे यांची आग्र्यातून सुटका आणि महाराजांच्या पराक्रमाच्या गौरवगाथेचे स्मरण पुढील पिढीसाठी करून देण्यासाठी हे भव्य स्मारक उभारण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतला. आग्र्यात छत्रपती शिवाजी महाराज ज्या ठिकाणी नजरकैदेमध्ये होते ती जागा महाराष्ट्र सरकार हस्तांतरित करणार आहे. तेथे शिवरायांचे भव्य स्मारक उभारले जाणार आहे. या शौर्य स्मारकामध्ये महाराजांचा जाज्वल्य इतिहास मांडला जाणार आहे. त्यासाठी अत्याधुनिक सुविधांनी युक्त असे उपक्रम, संग्रहालय, माहितीपट आदी राबवण्यात येणार आहे. महाराष्ट्राचे आराध्य दैवत असलेले छत्रपती शिवाजी महाराज आणि बाळराजे शंभूराजे यांना मावळ्यांसह मुघलशाहीने कपट्याने नजरकैदेत ठेवले होते. परंतु आपल्या चातुर्याने आणि पराक्रमाने महाराजांनी नजरकैदेतून स्वतःसह शंभूराजे आणि सर्व मावळ्यांची सुटका करून घेतली. या ऐतिहासिक आणि महाराष्ट्रासाठी अभिमानाची बाब असलेल्या घटनेबाबत मराठीच नव्हे तर इतिहासप्रेमी पर्यटकात औत्सुक्य असते. आग्रा येथे ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज नजर कैदेत राहिले त्या ठिकाणी आवर्जून जाण्याचा प्रयत्न पर्यटक करतात. मात्र त्या ठिकाणी कोणतीही ऐतिहासिक बाब, स्मारक, संग्रहालय नसल्याने या पर्यटकांपर्यंत हा जाज्वल्य इतिहास पोहोचत नाही. महाराष्ट्राच्या बाहेर अशा प्रकारच्या अत्यंत दुर्मिळ असा केलेला पराक्रम ही इतिहासातील अत्यंत महनीय आणि अभ्यासपूर्ण बाब आहे. अशा स्थळांसाठी आणि त्या दैदिप्यमान इतिहासाचे उदात्तीकरण आणि तो वारसा पुढच्या पिढ्यांकडे कायम राहावा, त्या स्थळांची, त्या वारशांची जतन, संवर्धन आणि विकास करण्यासाठी शासनाने इतर राज्यातील अशी स्थळेसुद्धा विकसित करण्याचा जाणीवपूर्वक निर्णय घेतला आहे.
SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.